कोकणी माणसाचा आणि माशाचा ह्या खूप जुना नाता हा. मग तो बांगडो असोन दे, सुरमई असोन दे, पापलेट असोन दे की सौंदाळो असोन दे. तर मासे हे आपल्या बाजारात भेटत असतात, तर ह्याच्या मागे लय कष्ट असतात. खवळलेल्या समुद्रात बोट आणि चार पाच टकली घेऊन जाणार, जाळा टाकून मासे पकडून जोपर्यंत ह्या माशांचो काही लिलाव होत नाही तोपर्यंत हे मासे काय आपल्याक भेटत नाही. मित्रांनो, ही व्हिडिओ हा देवगडमधील आनंदवाडी बंदर. ह्याचा दुसरा नाव असा देवगड चांभारभाट मासळी विक्री केंद्र, थोडक्यात भाटी. या भाटीवर लय लांब लांबसून माणसा विकत घेऊक पण येतात आणि मासे विकूक पण येतात. तर काय व्यापारी असतात ना, ते लिलावाक घेतलेले मासे थंयच बाजूक विकूक बसतात. तुम्ही जर थंय मासे विकत घेतलास तर थंय तुमका कापून देणारे देखील माणसं असतात, जेंका पैसे देऊन आपल्याक मासे कापून घेऊचे लागतात. हे बघा, हे असत कोल्हापूरचे गाडी आहे, म्हणजे लिलावाचो जो मासो असता ते एक्सपोर्ट करतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतास कशा प्रकारे लिलावाची बोली लावली जातात ती.
छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस.
मित्रांनो, हे बघा, समोर सगळे बोटी लागलेले आहेत, म्हणजेच मासे इकडनं आता लिलावाक आणले जातात. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.